समाजसेवा, धम्मकार्य आणि प्रेरणादायी वाटचाल. अमरावतीत समाजहिताचे उपक्रम उभारून एक नवा इतिहास रचणारे निस्वार्थी कार्यकर्ते व सर्वसमावेशक नेतृत्वाचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे कैलास मोरे यांचा वाढदिवस म्हणजे समाजातील सर्व घटकांसाठी प्रेरणादायी पर्व ठरतो. मागील 14 वर्षांपासून अविरतपणे अमरावतीत भीमा कोरेगाव मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांनी एक अशी परंपरा निर्माण केली आहे, जी राज्यभर गाजत आहे. दरवर्षी 1, 2 आणि 3 जानेवारीला सायन्स कोर मैदानावर होणारा हा सोहळा आज अमरावतीच्या ओळखीचा अविभाज्य भाग बनला आहे. विशेषतः 1 जानेवारीला उभारण्यात येणाऱ्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीसमोर माजी सैनिक संघटना, समता सैनिक दल तसेच बौद्ध उपासक उपासिका यांच्या सहभागातून होणारी मानवंदना ही या कार्यक्रमाची शान मानली जाते. देश विदेशातील मान्यवर दिग्गजांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाचे वैभव आणखीनच वाढते. या भव्य सोहळ्याला यंदाही 2026 मध्ये आधुनिक प्रबोधनकार सत्यपाल महाराज, राहुल शिंदे, मंजुषा शिंदे, अभिजित राजे, अजय देहाळे यासारख्या कलाकार कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच आध्यात्मिक उन्नतीची दिशा देणारे कार्यही कैलास मोरे यांनी केले आहे. बेलोरा विमानतळाजवळ अळगाव खुर्द येथे दिवंगत BC Dongre यांनी दान केलेल्या 4 एकर जमिनीत त्यांनी धम्मशांती विपश्यना केंद्र उभारले आहे. लवकरच येथे भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती आणि 2 एकर क्षेत्रावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा उभारला जाणार आहे. नेहमीच हे कार्य माझे नसून सर्वांच्या सहकार्यामुळे घडते असे नम्रपणे सांगणारे मोरे हे खरे नेतृत्व कसे असते याचे उत्तम उदाहरण आहेत. कोरोना काळात त्यांची प्रकृती बिघडून रुग्णालयात दाखल असतानाही त्यांनी धम्मकार्याची धुरा सोडली नाही. अनुयायांच्या प्रार्थना आणि धम्मातील श्रद्धेच्या बळावर त्यांनी नव्याने उभारी घेतली आणि पुन्हा समाजकार्यात झोकून दिले. त्यामुळेच आज त्यांचा प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलाय. या वर्षीच्या कार्यक्रमात लाखो भीमसैनिकांचा सहभाग अपेक्षित असून विशेष आकर्षण म्हणजे 3 जानेवारी 2026 रोजी होणारा 5000 उपवधू वर परिचय मेळावा. या ऐतिहासिक आयोजनाची तयारी सुद्धा कैलास मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त 1 ऑक्टोबर पासूनच सुरू होत आहे. समाजहितासाठी कार्य करणाऱ्या या निस्वार्थी व्यक्तिमत्वाला आज संपूर्ण जिल्हा, राज्य आणि देशभरातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यांचे आरोग्य उत्तम राहो, त्यांची वाटचाल असाच प्रेरणादायी ठरो आणि त्यांच्या कार्यातून समाजात नवे युग घडो, हीच तथागताच्या चरणी प्रार्थना. कैलास मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम. शब्दांकन मंगेश तायडे, पत्रकार, अमरावती.